Hey guys, welcome back to our channel Pratik आणि shamal vlogs.
Hi guys, आपलं स्वागत आहे.
सो आज आमच्या लाईफचा खूप जास्त इम्पॉर्टंट हा दिवस आहे, स्पेशल दिवस आहे, कारण आज श्यामलची सोनोग्राफी आहे तिसऱ्या महिन्याची.
स्पेशल दिवस आहे, थर्ड मंथ, इम्पॉर्टंट वाली.
येस, तिसऱ्या महिन्याची खूप इम्पॉर्टंट वाली. आणि या सोनोग्राफी मीन्स याला एन टी स्कॅन बोलतात. सो आपल्याला बाळाचा थोडासा आकार बघायला भेटतो.
पूर्ण बाळ रेडी झाला असेल, तयार झाला असेल.
हां, तो बघायला मिळतो.
लास्ट टाइम आम्ही पाहिलं होतं फर्स्ट प्रेग फर्स्ट सोनोग्राफीमध्ये, पण तेव्हा लहान होतं, छोटंसं बाळ होतं.
हां, आणि तेव्हा फक्त हार्टबीट्स महत्त्वाचे असतात, तेच आपल्याला ऐकायला भेटतं.
हार्टबीट्स,
पण आजची फिलिंग थोडीशी वेगळी आहे. आज
पूर्ण बाळ तयार झालं असेल.
<laughs> हां, सो थोडंसं मीन्स इमोशनल पण झालो आम्ही.
<laughs>
कळत नाही आहे नक्की कसं एक्सप्रेस करायचं.
आणि खूप एक्सायटेड पण आहोत.
खूप एक्साइटमेंट <laughs> कळत नाही आहे, कारण आम्हीच काही एवढे मोठे झालेलो नाही आहे.
मी जास्त एक्सायटेडच आहे, थोडं इमोशनल झाले. <laughs>
आणि ती पॅरेंट्सवाली फिलिंग, आई वडील होण्याची फिलिंग ती कशी असते ते आधी कळायचं नाही. फर्स्ट मंथमध्ये पण मला एवढं काही कळत नव्हतं, पण आता जसं जसं टाईम जातोय तसं तसं ते थोडं मी जास्त इमोशनल होत चाललो आहे असं वाटतंय. सो हां, तो हा vlog म मीन्स शूट करायचा उद्देश हाच आहे की आयुष्यभर हे लक्षात राहील, हे मुमेंट्स जे आम्ही फील करतोय.
रिस्पॉन्सिबिलिटीज
पुढे जाऊन बाळ जर मोठा होईल, आमचा बाळ मोठा होईल, तेव्हा पण त्याला त्याला तिला बघायला मिळेल की <laughs> तेव्हा त्याचे पॅरेंट्स, त्याचे आईवडील काय फील करत होते.
त्याला दाखवू आम्ही तिला. <laughs>
सो मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. सो व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, सो आम्ही निघतो लवकर.
उशीर होतोय.
<laughs> उशीर होतोय बाळाला बघायला.
आणि आज अ, गुढीपाडवा आहे, नवीन वर्ष आहे, सो आम्ही खूप एक्सायटेड आहे बाळाला नवीन वर्षात बघायला.
हां, हो, आणि तुम्ही जर हा vlog बघत असाल तर थोडासा लेट तुम्हाला बघायला मिळेल, <laughs> कारण आम्ही सगळ्यांना अजून सांगितलं नाहीये.
<laughs> हा,
सो लवकरच आम्ही सांगू.
लवकरच सांगू.
सो बाय.
चलो बाय.
मम्मीला विचारूयात तिला कसं वाटतंय. सो मम्मी, कशी फिलिंग आहे ॲज अ आजी होणार आहे तू?
बेबीला आज तीन महिने होतील. सोनोग्राफीमध्ये त्याचे हार्टबीट ऐकायची आतुरता लागली आहे. कसं असेल, कधी येईल, खूपच आनंद होते. मॅचिंग.
सो निघालोय आम्ही आता घरातनं.
तुम्ही ब्लू घालायला पाहिजे होतं का हो?
हम्म. आणि फर्स्ट फ्लोअरसाठी श्यामलला लागते लिफ्ट, त्याचं रिझन हे आहे.
काय लागते हे आहे. <laughs> पायऱ्या चढायच्या नाहीयेत.
हम्म. डॉक्टरनी तिला पायऱ्या वगैरे चढायला नाही सांगितलं.
Shamal आणि मम्मी. कितवा नंबर आहे? <laughs> नाही म्हटलं दुसरंच कोणतरी आहे.
एक्साइटेड.
सो गाईज, आम्ही जस्ट सोनोग्राफी करून घरी आलोय. सो सोनोग्राफीमध्ये आम्हाला बाळाला बघितलं आम्ही.
बाळाला बघितलं आज.
सो खूप जास्त इमोशनल फील करतोय मी तर. श्यामल, तुला कसं वाटतंय?
मला खूप भारी वाटतंय आणि बाळ खूप हेल्दी आहे. डॉक्टर बोलले छान आहे बाळ, मस्त आहे, वाढ पण चांगली आहे.
डॉक्टर बोलले छान आहे आणि नाक नाक पण बघायला भेटला. <laughs> खूप छान आहे बोलले नाक.
आणि बाळ खूप हालचाल हे करत होता.
हो, आम्ही बघितलं तेव्हा आ, बाळ फिरलेलं होतं आणि मग परत बाळ बसलं आणि <laughs> मग परत परत झोपलं बाळ.
<laughs> परत झोपला.
आणि मग त्यांनी दाखवलं आम्हाला, मग हार्टबीट्स ऐकवले बाळाचे आणि मला कसं रिॲक्ट करावं ते कळत नव्हतं तेव्हा पण.
हम्म.
सो खूप छान एक्सपिरियन्स आहे होता.
खूप छान एक्सपिरियन्स होता.
आणि लव आम्ही आता वेट करतोय कधी <laughs> बाळाला आम्हाला बघायला मिळेल परत. आणि खूप जास्त ॲक्टिव्ह आहे बोलले डॉक्टर बाळ.
हम्म.
आणि ग्रोथ पण छान आहे.
ग्रोथ पण छान आहे बाळाची.
आणि श्यामलची आम्ही खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतोय ते पण ते बोलले की अशीच काळजी पुढे पण घ्या.
हा.
<laughs> सो ॲज अ पॅरेंट खूप असं रिस्पॉन्सिबल फील होतंय मला तर. <laughs> सो हा vlog आम्हाला आयुष्यभर लक्षात राहील. So thank you Shyamal <laughs> तुझ्यासाठी पण, की तुला दररोज एवढा त्रास होतो मी बघतो.
<laughs>
कधी तुला एखादी स्मेल आवडते, आवडतो किंवा कधी नाही आवडत. मध्येच तुला खाल्लेलं पण उलटीसारखं वाटतं आणि तू सगळं शांतपणे सहन करते एवढे.
शांतपणे नाही करत. <laughs> खूप त्रास देते.
<laughs> हो, पण तू आधी जशी होती त्यापेक्षा खूप जास्त तुझ्यामध्ये मी एक बदल बघतो.
<laughs>
सो ते बघून मला पण चांगलं वाटतं की हां.
Thank you. <laughs> Thank you.
<laughs> आणि एक आपल्या लाईफची चांगली अजून नवीन सुरुवात होते. सो ठीक आहे, एक्सपिरियन्स चांगला आहे. सो पुढच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघालच नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय असेल काय नाही. पण आजचा vlog हा माझ्या तरी या चॅनलवरचा आणि लाईफमधला खूप स्पेशल असणार आहे.
खूप स्पेशल होता.
सो व्हिडिओ एंडपर्यंत बघितला असेल तर सबस्क्राईब करा.
लाईक करा.
तुम्हाला पुढेही अशीच आमची जर्नी, आमच्या लाईफची जर्नी बघायला मिळेल. सो <laughs> बाळाची पण या चॅनलवर आपलं बाळ तुम्हाला मोठं होताना पण दिसेल.
बाळाची पण. <laughs> ओके.
ठीक आहे, सो असं सपोर्ट करा आणि शेअर करा आणि thanks for watching.
Bye.
Bye.